नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. Bhramanti with H A या माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मी राजगड किल्ल्याच्या भ्रमंतीचे फोटो याआधी अपलोड केलेले आहेत, तरी आज मी या भागात तुम्हाला राजगड किल्ल्याची अवर्णनीय आणि अविस्मरणीय अशा सौंदर्याची भेट घडवणार आहे. माझे मिस्टर आणि त्यांची मित्रमंडळी राजगड किल्ल्यावर ट्रेकिंगसाठी गेली होती आणि ते जाऊन आल्यावर त्यांनी जे सौंदर्य कॅमेऱ्यातून टिपले ते आणि माझ्या मिस्टरांनी जे निखळ निसर्गाचे वर्णन केले ते मी ऐकले आणि असा विचार केला की हे सौंदर्य तुमच्यापर्यंत नक्की पोचवले पाहिजे, म्हणून पुन्हा राजगड किल्ला तुमच्या भेटीला घेऊन आले आहे. चला तर सुरू करूया आपल्या या भ्रमंतीला. वेल्ह्यातील मार्गासनी गावातून आत गेल्यावर साधारण बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावर राजगड किल्ला आहे. पायथ्यापासून हा किल्ला किती सुंदर दिसतो. पावसाळ्यात निसर्गाने हिरवा शालू पांघरूनच घेतलाय जणू असे भासते. किल्ल्यावर जाण्यासाठी या पायऱ्यावरून जावे लागते. किल्ल्याचा मोठा दरवाजा समोर दिसतो. इथे असलेल्या पाटीवर लक्ष जाते. त्यावर खूप मस्त लिहिलेले हे वाक्य, राजगड आपला गड आपला अभिमान. खरंच या बुलंद दरवाजा आपल्याला किल्ल्याचा इतिहासच जणू सांगतो असे भासते. किल्ल्याच्या आतमध्ये पाण्याचे तळे, टाक्या आहेत. दाट धुक्याची ही चादर मनाला गारवा देऊन जाते. इथे उभ्या असलेल्या झाडात पण एकांताचा भास घडवतो. डोंगरावरून वाहणारे हे झरे, त्यातल्या पाण्याचा गोडवा काही औरच आहे. शुद्ध आणि स्वच्छ पाणी आहे हे. हे छोटे खंडोबा पण इथे गडावर पहारा देत असतात बरे. वा, बघा या सह्याद्रीच्या पर्वतरांगा मनाला आनंद देऊन जातात. हे निसर्ग प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहणे ही काही मजा औरच आहे आणि अलक्षणीय आहे. या सह्याद्रीच्या पर्वतरांगांना धुक्याने एवढे झाकून टाकले आहे की वरचा स्वर्गच जणू या धर्तीवर अवतरित झाला आहे. उभे असलेले बुरुज लक्ष वेधून घेतात. इथे निवांत बसलो की त्यावेळी महाराजांनी आणि त्यांच्या शूर सरदार मावळ्यांनी कसे काय किल्ले बांधले असतील, त्याची रचना कशी केली असेल, शिवाय शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलेल्या ह्या चर्चा, याचा विचार आपण करूच शकत नाही. हे सर्व सुंदर स्वप्न वाटते, पण हे खरे आहे, म्हणूनच आपण इथे आहोत. शिवाजी महाराज इथे वास्तव्यास असलेली ही जागा, चिलखती बुरुज, बालेकिल्ला, संजीवनी माची, पद्मावती देवीचे मंदिर, दगडात कोरलेले गणेशजी, हनुमानाचे छोटेसे मंदिर असे सर्व राजगड किल्ल्याची शान आहे. शिवाजी महाराजांनी बांधलेल्या किल्ल्याचा विचार माणूस किंवा प्राणी हे करूच शकणार नाही. इथले सौंदर्य फक्त डोळ्यात मनात भरून घ्यायचे. ट्रेकिंग करणाऱ्यांसाठी हा किल्ला तसा सोपा नाही, पण अवघड सुद्धा नाही. फक्त स्वतःची आणि इतरांची काळजी घेत शिवाय सांभाळून आणि योग्य विचारांनी एक साथ हा किल्ला आपण ट्रेक करू शकतो. किल्ल्यावर चालत जाण्यात तसे आजूबाजूचे निसर्गरम्य दृश्य डोळ्यांनी टिपत, मन आणि बुद्धीत साठवत पुढे चालत जाण्याची मजा काही भारावून टाकणारीच आहे.
उंच कडेकपारी, डोंगर, बुरुज चढून पाहिल्यावर खरा आनंद मिळतो. आणि विचार येतो मनात की तेव्हाची लोक कशी सहज हे सर्व पार करत होती, चढत होती. किल्ल्याचे भक्कम दगडी दरवाजे, शिवाय त्यावर कोरलेले नक्षी लक्ष वेधून घेतात. पर्वतरांगांनी या किल्ल्याचे सौंदर्य आणखीनच खुलून येते. पावसाळ्यात राजगड किल्ल्यावर राहण्यास मनाई आहे. बाकी इतर वेळी पर्यटक इथे देवीच्या मंदिरात वास्तव्यास असतात. डोंगर, बुरुज, वाहते पाणी मनाला मोहित करते. असा हा राजगड किल्ला आणि त्याच्या आजूबाजूचे सौंदर्य पाहण्यास नक्की या. चला तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला या राजगडची भ्रमंती? पुन्हा एकदा पाहायला आवडली ना? मला जर या राजगड किल्ल्याची माहिती आवडली असेल तर माझ्या Bhramanti with H A या चॅनलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत नमस्कार.